A J Life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गाईज, आता आपण जाणार आहोत कणकवलीमध्ये. आदित्य आणि त्याचे friends आले आहेत. सो त्यांना घेऊन जायचं आहे धबधब्याला. अं, कुठच्या धबधब्याला वगैरे ते अजून नाही फिक्स झालं आहे. सो ते बघू, तिथे जाऊन फिक्स करायचं आहे. अजून खूप जण यायचे आहेत. आता वाजले आहेत अं, पावणे आठ आणि ते लोक आले आहेत साडेसहाला. खूप लेट झालं आहे मला. सो चला जाऊया. पण एवढ्या लवकर तर नाही जाणार धबधब्याला. धबधब्याला दहा एक वाजता जायचं आहे. सो आधी बघूया, स्टेशनला घेऊया त्यांना, मग काय ते ठरवू. सो चला भेटूया स्टेशनला. काय जात आहे बघा, आम्ही आता इथे आलो आहे कणकवलीमध्ये नाश्ता करायला. अं, संकेत आहे. काय बस या आम्ही हे मित्र असत त्याचे.
काय पाहिजे? तू काय करणार? तू काय करणार?
आरामात आरामात काय काय मागवा, खूप वेळा एक माणूस येऊचा. काय काय आला?
बंद करायला लाव.
मी थांबलेलो एवढं वेळ. सहा वाजता इले होते, सहा वाजता.
थांब रे, काय पण सांगू नको.
हा खरं सांगतोय.
हे रुक, तू आगे बघ.
आता बसूया आतमध्ये आपण, बघू इथे बसतो. ए बंधू, किती वेळ झालो तुका?
बोल. कोणाक? गपना.
गप ना काय आला? वाजले किती भो? सव्वा नऊ झाले. सहा वाजल्यापासून इले होते मुंबईतून.
तुका फोन केला तो घराकडे होता म्हणून मी झोपाक रावलोय.
मी घराकडे होते का आला? ए आदित्य, तरळे मार्गे चल. हा तिथून शॉर्टकट. चला जाऊया.
नको नको, कॉपीराइट.
काय होता?
काय थंडी वाजता.
ए कैसा लगा? थांबे, चप्पल काढते ना. ए कसं वाटलो?
ए क्या मुंह में डाल देगा.
तो गाईज आम्ही तिकडून इकडे आलो आहे, कारण अं, तिकडे जरा खूपच पाणी फोर्सने आहे आणि तिथे खाली राहू शकत नाही. मग अं, म्हटलं इथं जरा पाण्यात थोडंफार अं, मजा करूया आणि मग घरी जायचं आहे. हा बघा आता जाईल, हे बाकीचे गेले आहेत, जसं की आपलेच पोर आहेत. <laughs> थंड हा
बेकार. जाऊ काय?
जा हा जा, व्हिडिओ कर पेवा घेता ना.
थंडी वाजता.
हा जा. ए ए ए तिकडे बुळबुळीत असताना खाली जाशील. आम्ही आता इकडनं निघालो आणि आता आम्ही जातो खय. ए खय जाऊचा?
देवगड.
देवगडला आता जायचा.
अभी देवगढ़ के. हाय दोस्तों.
मजा केलास ना रे?
हा, मजा केला.
हा मजा केलाय.
हा,
म- हे मराठी मालवणी बोल आमची, म्हण ना मजा केलं.
मजा केला हो.
हा तू बोल रे.
तुझं एक्सपिरियन्स सांग.
हाँ, बहुत मजा आया भाई.
मजा नाही आया भाय, मजा केलं बोल.
हाँ, मजा केलो भाऊ.
हा मालवणी खूप भारी वाटला बोल.
खूप भारी वाटला.
खूप भारी वाटला.
हा मराठी नको.
मराठी तर मग बोलतो.
पाहून कसा वाटला?
हा,
पोहून पोहून कसा वाटला?
पाहून एक नंबर झाला.
एक नंबर.
<laughs>
<laughs>
वो जोक मार.
ए संकेत, मजा केलो.
काय ढोकले ना.
ए नाही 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 नाही, सरळ सरळ बरोबर.
आता बाबूराव हे ना.
ए ए ए, मजा केलो.
काय
मजा केलो, मजा
तुका विचार.
तुका विचारता.
केलो का तुम्ही सांगा, हे सांगा.
एक नंबर वाटलं मग.
एक नंबर वाटलं.
ए, बोलता भारी रे तू, भारी बोलतो.
हं. भारी बोलने के लिए तो बोल रहा हूँ मैं.
काय मराठी में बोलते.
मालवणी नाही बोलतो.
खूप भारी वाटला असं. कोकण एक नंबर असं बोल.
माझा खूप भारी वाटलं.
मला माका माका
मला मला माका खूप मस्त वाटलं, भारी वाटलं असं म्हण.
माझं खूप भारी वाटलं.
माका खूप भारी भारी वाटला.
भारी वाटला. हा.
हा चल भावा, आजच्या ब्लॉग मध्ये काही नाही झालं तरी चला, पण अं, माणूस मालवणी शिकलो.
तू सगळ्यांचं चांगला.
हा
युपी वालो.
युपी वालो होय भाई, ये युपी वाला है.
ए वाला ए थोड़ा गाना लगा ना दोस्त मेरा भाई, एक मराठी
हा युपी वाला है.
नाही भाई, नेट नेटवर्क नाही.
गाना सांग. मराठी लगा, मराठी.
ब्लूटूथ ऑन कर रे.
हा मराठी.
ब्लूटूथ चालूच हा.
हाँ मराठी लगा, अभी यूपी वाले को बाजू में रख,
हा.
बराबर ना?
हळू चले
हिटर लाव, हिटर लाव.
मीटर लावा.
तर नको.
आप
अरे गरमच होता माका.
बरोबर.
ना, हो जाने दे भाई.
थोडं जाण दे. असं
भाई तू मेरे को हिंदी सिखा, मैं तेरे को मराठी सिखाता हूँ, मालवणी सिखाता हूँ.
टेन्शन घेऊ, अरे टेन्शन घेऊ नको, मी इथे आहे ना.
हाँ हाँ बरोबर.
तुला हिं- हिंदी शिकतो शिकवतो शिकून जाणार.
शिकून जाणार.
अरे मेरे वजह से सब लोग हंस रहे हैं, मजा है ना मेरे को.
हाँ भाई, हंसना ही चाहिए भाई.
एंजॉय एंजॉय करने के लिए तो है आदित्य के गांव में.
हाँ हाँ तो इधर देख के बोल, तेरे को भाई ब्लॉग में अभी फेमस करता हूँ अभी.
अजून तो अजून तुझ्या गावात नाही गेलो.
हाँ फेमस कर दे मेरा भाई.
अभी अभी हम लोग हम लोगों के इधर वो मराठी, सब लोग मराठी है, वो
तुझं भाव लढ नाही आमचे
हाँ हाँ
सब लोग देखेंगे तेरे को. ए, हिंदी बोलना नहीं आता मेरे को.
ठीक है ठीक है ठीक है, <laughs> तेरे को
फॅन बढ़ जाएंगे आज.
हाँ हाँ तो हिंदी सीखा मेरे को.
हिंदी सिखा देता है मैं.
हॅशटॅग चंदन कुमार.
हाँ.
हाँ ये तेरे में हिंदी को हिंदी में क्या जानने का बोल.
<laughs>
हे सोड ह्याने.
क्या सभी बोल रहे हैं, कुछ भी बोल, मेरे को कुछ भी नहीं आता.
कुछ भी नहीं आता.
ऐसा ऐसा नॉर्मली जो आता है वो आता है बोलने.
ओके ओके ओके. अभी
क्या
होय होय.
मजा आया क्या वाटरफॉल में ना?
ए ए, ए तिकडनं चल.
Reverse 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 reverse.
हा इथून नको, काय इथून ना जाऊया, इथून खूप शॉर्ट हा रोड.
होय ना. ताच सांगतो. असं ना.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
काय करूया पण डायरेक्ट इथून जातलो, त्याच रोडला जातलो, पण रोड शॉर्ट आहे इकडनं.
तुका माहिती खंयचो हा मग जातलो ना.
नको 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 नको, रिवर्स घे, रिवर्स घे.
थांब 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 थांब. Reverse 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 reverse.
इथून लवकर पोहोचवता नाही होत.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
खूप रोड रोड शॉर्ट आहे रे. त्या दिवशी मी ते- तिकडनंच इलं येताना.
जाऊ दे जाऊ दे.
हम हे थकडी गई नाही तरी.
प्रो ड्रायव्हर आहे तो.
बघ
तरी पण चुकला. जजमेंट चुकला मागे
ए,
थांब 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 थांब.
मंगळवार.
तरी पण चुकलं, तरी पण चुकलं, कसला चुकलं रे भाऊ? हा? तरी पण चुकलं, तरी पण चुकलं.
तरी पण चुकला असं म्हण, तरी पण
चुकला चुकला ठोकला.
नाही, सारखा सारखा बोलतो.
चुकला. नाहीतर काय. मालवणी बोल बंधू.
हा.
काय काय बोलला म्हणून काय शिकवू तुका, काय शिकवू तुका सांग फक्त.
ते शिकव ना जरा. संकेत, ते संकेत तुझे मालवणी शिकव, त्या लेवल वाले डिग्री वाले शिकव.
हा. हा.
संकेत
डेंजर आहे.
हा.
ए.
याची मालवणी डेंजर हा. रांड्याच्या वर रांडा.
ए, ए, वो अपने को मालूम है,
<laughs>
हे काहीतरी नवीन नवीन काहीतरी नवीन नवीन हे संकेत नवीन
नॉर्मल है रे, वो मैं भी जानता है.
संकेत ये इकडे इकडे.
हा.
नवीन.
इकडे बघ.
तेरे को हिंदी सीखने का था ना?
भाई, मेरे को हिंदी सीखना है.
तेरे को वाटरफॉल में नहा के कैसा लगा?
भाई, अच्छा लगा मेरे को, अच्छा लगा.
अच्छा लगा ना? अच्छा लगा ना मैं?
हाँ, अच्छा लगा.
ओके, और आगे देख.
हाँ.
आपका बाद में बताता हूँ.
ए ए संकेत, मराठी शिकव.
हाँ, मला मराठी सीखो.
मालवणी.
मालवण है.
मालवानी के छोड़ थोड़ा पीछे, पहला मराठी भी सीखने दे.
भाई, इधर की लैंग्वेज ही मालवणी
अरे, मालवणी सीखेगा तो ही मराठी सीखेगा.
अच्छा ठीक है ठीक है.
है.
ए, ए, जो जैसा देश वैसा भेस बोल.
हा.
इधर की भाषा ही मालवणी है.
मालवानी शिकव.
आम्ही हईलो असं म्हण.
हा?
आम्ही हईलो.
आम्ही देवगडा गेलो.
म्हणजे
आम्ही देवगडा गेलो म्हणजे आम्ही इधर आहे.
माका देवगडात घेऊन बरं वाटलं असं.
आम्ही देवगड गेलो. बरं वाटलं.
तू बोल.
हा.
हाँ, अभी अभी भाई तू बोल, अभी भाई तू बोल.
रिपीट करे पहले.
रिपीट.
रिपीट
अरे बोला.
हाँ
हाँ.
टेलीकास्ट बोल फटाक से.
बोल, बोल भाई.
अरे, हम दोनों पूरा रात भर जग के एक ही जगह पे खड़ा हो गया है. तुम तूने मैं और
कौन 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 भाई तू और कौन?
हाँ बोल.
आदित्य.
हाँ.
अरे, ये मयूर और चंदन.
हाँ, और कौन कौन सोए थे?
हाँ, अरे मैं किधर सोया था रे?
ये ती- अरे आदित्य सोया था क्या रे?
मैं किधर सोया था? तुम दोनों सोया, ये दोनों सोया था, ये और ये क्या नाम प्रफुल, प्रफुल है, ये मयूर सावंत सोया था.
ये ये सोया था क्या नहीं आदित्य?
मैं किधर सोया था?
तू क्या कर रहा था भाई?
अरे साला दो दो तीन, मैं यूपी वाला है, दो दो तीन साल जाग के जाता है गाँव, मालूम है क्या?
हाँ हाँ भाई, हाँ भाई, यूपी वाला
हल्के में मत ले.
अरे, तुम लोग ऐसा देखने जाएगा ना तो झोली बांध के भी जाता है.
दिखाया ना भाई पावर.
फुल रोज मोड
एक मिनट एक मिनट, मेरा भी मेरा भी सुन.
हाँ बोल ना भाई, बोल. हाँ बोल.
वो झोली वाला दूसरा रहेगा, ठीक है ना?
हाँ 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 हाँ
यूपी वाला झोली नहीं मारते, वो रहते हैं बिहारी लोग, ठीक है? उन उनमें मेरे को इन्वॉल्व मत कर.
ओके ओके.
रात को एक जन स्पाइडर बन गया था, देख.
वो स्टार्ट रात्रि रात ए
कालचा फोटो बघशील ना तू,
हाँ
रा,
तुला ब्लॉगला वाटवतो घे फोटो.
हाँ, वो बिहारी था.
कौन है तो? बिहारी.
अरे बिहारी का भाषा मालूम है तेरे को ना?
वाह, उसने स्नैप डाला था मेरे को.
हाँ,
हाँ
तो बिहारी में मेरे को इन्वॉल्व मत कर, मैं यूपी वाला.
तो यूपी वाला है. यूपी और बिहार में क्या फर्क है क्या रे?
हाँ, उनका भाषा अलग है, मेरा भाषा अलग है.
तो स्पायडर बनलाय, तो जाळीला लटकला.
बिहार किधर आता है?
जैसे तुम्हारा मालवानी हो गया और ये मराठी हो गया, कुछ तो अंतर है ना, वैसे ही वो भी.
हाँ हाँ हाँ. ओ, बिहार किधर किधर आता है और अभी यूपी किधर आता है?
बिहार यूपी के बाजू में है, थोड़ा सा दूर है, बोले तो
हाँ, कितना टाइम लगता है उधर से जाने के लिए?
लगेगा सात छः सात घंटा.
सात घंटा लगता है, तो बहुत दूर है रे.
आठ. वही तो बोला ना.
मी आधी मोठी चुकी केलं, बहिणी सीट बेल्ट लावलं.
ड्रायव्हरवर विश्वास नाही अरे.
बरसात में पी लेने दो. तेरे मुंह में तो छेद ही नहीं है, हम हम कर रहे हैं.
आणि आता स्नॅप टाक. ढकला ढकला ढकला. गाडी काहीच बंद पडली आहे इथं, म्हणजे जरा चढावाला जेवण त्यांची बंद पडली. सो हे ढकलायला गेले सगळे.
काय आला रे?
गाडी स्टार्ट नाही बस.
अरे मग धक्को मारूक सांग ना त्यांका.
धक्को नाही, हजार लिटर तू मग टॉवेल दी.
खाली तरी घेऊक सांग, खाली घेऊक सांग, ब्रेक सोडूक सांग.
अरे त्याच सांगितलं रे का रिवर्स घे म्हणा मागे. ए मित्रा, त्यांका रिवर्स घेऊक सांग गाडी, त्यांका रिवर्स गाडी घेऊक सांग.
धक्को मार जा, जा. अरे जा रे, धक्को मार जा.
झाटा तुला नाही बसा तू धक्को दय. हजार हजार लिटरची टाकी आहे.
अरे जा रे तू. अरे असू दे हजार, तू बघ तर, ट्राय तर कर. जा.
नाही स्टार्टर बसलो, स्टार्टर बसलो, गाडी स्टार्टर बसलो. येताय हा दी टॉवेल दी.
काय ठेवलं काय नाही.
अरे दी मरू थंडी.
काय घेतलं दाखव.
आम्ही आता आचरामध्ये आलो आहे. हे बघा, आहे आचरा बाजारपेठ. आणि इकडे जरा घेऊचो होतो हा गोड, तर ह्याच्यावर थांबलेलो, घेतला ना त्यांनी.
पडते तेरा
काय पाहिजे?
चालू
और तो मेरे पास नहीं है, मेरा भी इधर नहीं चलता.
त्याला पाठव आदित्यला.
तो इधर अभी तर आता आम्ही थांबलो, कोकम घेतला की आता आम्ही आता इथून जाणार. हे बघा, हॉटस्पॉट चालत नाही. कुठचं गाडा?
जिओ.
जिओ जिओ चलेगा?
नाही चालत. ठीक आहे. क्या हो गया? हाँ.
आहे का?
गाडी बंद पडली. ही बघा, कणकवली जाऊन पडली म्हणून अशी थंय पडलेली. इकडनं जरा ढकलत इकडे आणलं. नशीब गॅरेज आपल्या जवळच होता. <laughs> काय काय अल्टरनेटरचा प्रॉब्लेम?
अल्टरनेटिव्हचा प्रॉब्लेम हा काहीतरी.
बरोबर.
अल्सर झालो अल्सर.
गॅरेजच्या इथंच बंद पडली.
नशीब इकडे बंद पडली, तिथे बंद पडती तर
हा, इथंच झाली.
हा.
मग.
तिथे स्टेअरिंग जाम झाला म्हणून थांबवले.
नशीब चांगला पण.
गाडीने साथ दिला तरी तेवढं तरी आणलं.
काय रे कशी असतं.
पडली पडली. अल्टरनेटरचा काहीतरी प्रॉब्लेम हा.
पण टक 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 आवाज
आवाज द्यायचा बाहेर याला.
काय आहे याचं एवढं कळायला पाहिजे, धक्का दे.
ढकलतो आम्ही.
ढकलता जाते. त्याचे चंदनला टेन्शन आलं, म्हणतो घरात कशा कपडे चेंज करायचे, इथं चेंज कर.
कर कर, इथं आतमध्येच कर.
आता घराक नाही जाऊचा.
आयला हे होईल तेव्हा मग.
नाही होता, उद्याचा दिवस लागतो बंद. एक दिवस लागतो. अल्टरनेटिव्हचा प्रॉब्लेम.
कैचा काय काय आला आमका काय कळत ना तो टोकीत.
आमका त्याच्यातलं काय शान समजत नाही.
अल्टरनेटर रे, पॉवर हे पॉवर देतात, चार्ज करतात बॅटरी,
हे जागा द्या रे जायला, हे जागा द्या जायला,
खयचो?
बॅटरी चार्ज कर.
हे जागा द्या जायला. येऊन दे, येऊन दे.
कान दितास हिचो आवाज येता काय रे?
आणि काहीतरी अल्टरनेटर असतं बाबा, I don't know. इथं काहीतरी असतं. आपल्या काय कळत
जाऊ दे, जाऊ दे, कोण नाही, जाऊ दे.
येते का? थांबत बंद पडली गाडी, कसं वाटतं संकेत? तिकडनं इकडे बंद पडली पुन्हा, आता इथून इकडे एवढं धक्क मारलं बाजारपेठेत, भर कणकवलीत, कसं वाटतं तुला? हा
हाल झाले, हाल
इकडे बघून बोल ना.
हाल झाले. काय बघा
लय वाईट वाटतंय, एवढं फिरलं आणि लास्ट टायमालाच बंद पडली.
ना. नाही हो, आमची काही चूक नाही, ते खवळ्याची चूक. खवळो बरोबर नाही, खवळो भाजलो.
खवळ्या झालं.
चला खूप वाईट.
काय नाही हो, खवळो भाजलो आम्ही.
शिवम येता
मराठीत बोल, काय बोलायचंय ते.
दोन मेकॅनिकल इले शेवटी, वेळा प्रसंगाक धावणारे मेकॅनिकल लाड आपले काम करतात.
गाडी कोणाची असली तर सांगा.
काय झाला?
कसं करतास रे ह्यासारखा?
आमचं लूज जाती घट काय करतो
तो खोलून देवा त्यांका. हे हे बरं खोलतले, तुम्ही जा साईड करा जरा, पॉलिश मारूया.
धर बाबा, धर.
काय झाला? तर खोला खोला
एक काय झालं
दोन्ही टर्मिनल खोल, दोन्ही दोन्ही खोल. ए पॉलिश पेपर बघ, हार्डवेअर वाला कोणतरी आका बघ पटकन.
जा.
पॉलिश, हा पॉलिश पेपर बघतो.
जा, काय करतो तू? शूटिंग नको करू, जा. पॉलिश पेपर बघ जा.
थांबा जरा, पॉलिश.
लोखंडी पॉलिश पेपर
होय होय आणतोय. चायनीज सेंटर मध्ये हाला पॉलिश पेपर कुठे असतो? होय पॉलिश पेपर भेटतात का? का
तुमच्या तुमच्या मालकाच्या
पॉलिश पेपर हा काय? काय माणूस हा काय म्हणता जाण इच्छा हार्डवेअर आता रविवार आज पण. हो पॉलिश पेपर नाही हा, अबे चायनीज सेंटर आहे हा.
ते पप्प्याच्या दुकानात आहे का बघ जा. ते बाळू मागता म्हणून बाळूला पप्पू आका विचार
तुमका तुम्हीच येवा ना जरा. होय पॉलिश पेपर शेवटी भेटलो आहे.
चांगली जरा सोड, जरा सोड असते हे बघ, थोडंसं तुकडं दे. एवढं पण नको, नको तुला थोडं रात्री मग गाडी उपयोगी येतं. हे लोखंडीच आहे ना? पण लोखंडी आहे ना?
चला thank you. हा आमच्यासाठी धावा नेलास,
नाही, गाडीसाठी येवतच लागतो बाबा. आमचं काय झालं की तुम्ही पण येताल ना मग.
आम्ही येतो
<laughs> काय शूटिंग करता काय?
Thank मग.
हे घे, या गाडीत ठेव, ठेवून द्या, उपयोगी येतात ते.
हो
असली वस्तू ठेवायची.
पहिल्यांदा गाडी बंद पडली माझ्याकडे अशी रस्त्यात, भर रस्त्यात धक्को मारतो. होय.
आणलं सर
पॉलिश पेपर.
फूट दोन्ही घास, टर्मिनल काढ दोन्ही फूट, दोन्ही घास आणि लावून टाक जाम.
काढला.
आणि ओके झाली तर त्याका काढायचं आणि परत जेली बिली लावून बॅटरीवाल्याकडे परत फूट प- ह्या करायचं, लावायचं.
हा.
फूट नाही आपलं ह्या टर्मिनल. गोल घास, फूट घास आधी, नंतर मग आतला घास.
पुढे का फोड.
तो कागद होय जो घासतो तो घास. मामा घास काय बघतो?
<laughs> लय काका या लय वाईट परिस्थिती. खयसून लांजेवाडीसून आणलं.
काय गेलास काय फिरा?
देवगडा.
हे ताट ह्या काढून नाही, ता टर्मिनल खोलून नाही तुमचा
खोललो.
काढतो बाहेर. घड्या बिड्या आता सगळ्या इसकाडला चला, सेटिंग करूची लागली आतमध्ये.
समोर तामी करतोय, सेटिंग करतोय, चालू करून द्या.
सेटिंग त्याका बरी जमता.
<laughs>
सेटिंग कसली करता?
फूट
चालू तेवढी करून द्या.
इकडे ते दाखवतो तुका फूट कसं घासतं, कसं नाही घास असं.
तुम्ही तुमका सवय बरी आहे.
आता सगळे म्हणताय, अरे मी आता काय
मी तोपर्यंत विमल घेऊन येतो.
बाय.
चना मसाला
काय काय घराकडतो आता पॉलिश वरती एवढं बट्टल देते.
हे चना मसाला
ना असं घेतलंय सर.
गाडीत पाणी नाही त्या का?
त्या का
पाणी नसतं रे आमच्या गाडीत, पण दहा अकराचो हे बॅटरीचे पाणी होय. दहा अकरा दहा अकरा बारा तेरा पाणी ठेवून द्यायची रिंग पट्टी.
पटकन.
माझी छत्री आहे भाऊ, छत्री बघ गाडी.
छत्री हा.
बाकीचे सगळे तिकडे जा. छत्री उघड. हे बाकीचे तिकडे जा, बाकीचे तिकडे जा.
पाऊस इलो, आम्ही जरा बाहेर जातो, आतमध्ये जातो तकडे.
दाखव रे का पुढे, दाखव पुढे. काका जरा डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे, बॅटरीशिवाय आमका दिसणार नाही.
याला रे
डबल बॅटरी लावची लागते.
खंय होतास तुम्ही?
कोण?
तुम्ही
मी घराडे होते. ह्या काय पाण्याकडे
पानो काय तो
पाणी ह्याच्यातलं एक हे का, हे का, हे काय पाणी
पाण्याकडे
त्याचा बहिणी आला सुरू झाला.
ते नाही, बाहेर बाहेर ठेवले नसतं कधी.
नाही रे, त्याने घेऊन गेला.
ए मामा पानो दे मरे.
लावलं नसतो तो.
हातात घेऊन काय फिरतो?
हे चल टाईट कर,
जरा दे जरे.
टाईट कर, टाईट कर, तो करतो.
त्या बहिणी आधी अडचण येतात सगळं.
सरळ.
बॅटरीचं खूप मला ओपन आहे, व्यवस्थित खोलूक मिळेल, आमचे झटकन खोलूक मिळते. हे तर अडचण तसं ना, ह्या अडचणीचा.
मग आता आणि काय करू मी? हो
बॅटरी घेताना ॲमरॉनची बॅटरी आहे ना,
हो, अमरानचीच आहे.
बॅटरी घेताना अशी घ्यायची की बाबा फूट बीट खोलूक अडचण येता नाही, पण बॅटरी ॲमरॉनचीच घ्यायची, ॲमरॉनची बॅटरी चांगली. फुल टाईट करा. मार
होय, नाही झाला या मारणार.
मार मार साईड मार.
सो हाय गाईज, तर अं, हे बघा, रात्रीचं अल्टरनेटरचा जरा प्रॉब्लेम आलाय, त्यामुळे ते बॅटरी चार्ज होत नाही आहे. गॅरेजमध्ये बघितलं तर आज संडे आहे, सो सगळं बंद आहे.
या साईडीक मारे.
अरे लवडा, तुम्ही आहे ना.
सो त्यामुळे आता हे बघा, गाडी अशी आणली आहे या सिच्युएशनला. आता बघू, उद्या सोमवार आहे, उद्या पण बघू गॅरेज असले तर असतील, नाहीतर मग डायरेक्ट ते मंगळवारीला गेलं. अं, आदित्य आपला गाडी चालवत आहे.
Pro driver.
हे देख, अशी गाडी चालवत आहे. खूप वाईट परिस्थिती आहे. संख्या.
हा हा, आयो.
हा. काय हो काय, कुठे रस्तो बघ. सो चला,
पुढे बघ रे, या साईडचं सगळं मोठं खड्डो येलो तरी तुका काय फरक पडता? तुझी लाईन जड हा.
हा बाईकवाला होता आपल्या ओळखीचे म्हणून आपला होऊन गेला, नाहीतर असे बॅटरी मारत येतोय बघा. कसे इलो काय इलो, परिस्थिती वाईट. काय हे बघा, आम्ही आता पोहोचलो इथं. कसे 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 बाबा पोहोचलो. Thank you Aditya, thank you. आज ड्रायव्हिंगचा स्किल आज आज चांगला आज दिसला.
आज दिसला. काय करणार, चोरीची लागली.
ए, कसे वाटलंय?
भारी वाटलंय.
मस्त.
हाँ, तो हिंदी वालों भैया, भाई यूपी वाले भाई, कैसा है?
मस्त. हाँ भाई, बढ़िया है भाई, एकदम अच्छा लगा भाई,
अच्छा लगा ना भाई? दिन कैसा गया तेरा और शाम?
एकदम अच्छा. शाम थोड़ा सा
<laughs>
फिर भी अच्छा गया.
चला भाई, आता आम्ही आता जातो घरात, फ्रेश वगैरे होतो. सो चला, ब्लॉग एंड करतोय. ब्लॉग कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. यांनी मराठी शिकले आणि थोडं थोडं मालवणी होऊ शिकले.
हम्म.
बोल रे मालवणी, बोल बोल ना, कशी असच म्हण,
बोल बोल चंदन,
<laughs> कशी असच बोल.
<laughs>
बोल ना.
चला जाते म्हण, जा जाते जात.
चले मैं जाते.
हा चला, <laughs> तर बाय बाय करा,
<laughs>
बाय बाय कर. ए बाय बाय कर.
Bye bye.
ए आदित्य, बाय बाय कर. चला guys, bye bye, bye bye कर. चला.